परभणीमध्ये दहा डिसेंबरच्या दिवशी संविधानाची विंबना झाली होती त्यानंतर परभणी दंगल सदृश परिस्थिती निर्माण शासनानं आमच्या घरात जॉबिंग ऑपरेशनच्या नावाखाली आमच्या महिलांना अतिशय अमानुषपणे मारलं आमच्या गिरसैनिकांना मारलं आमच्या सोमनाथचा जीव गेला बत्तीस कु व्यवसैनिकाला उचलून पुरेशिक्षण देण्यात आलं आणि अतिशय आव्हानस्पणे त्यांना मारण्यात आलं याच्यामध्ये सोमनाथ सूर्यवंशी नावाचा माझा भाऊ याचा जीव गेला या विषयामध्ये याच आंदोलनात नेतृत्व करणारे माझे वडील लोकनेते विजय यांना यांनासुद्धा पोलिसांनी धक्का देऊन त्यांचासुद्धा याचमध्ये जीव गेला आम्ही बत्तीस दिवस परवा न्याय मागितला पर आम्हाला न्याय भेटला नाही म्हणून आम्ही सतरा जा जानेवारीला लाँग मार्च काढला हा लाँग मार्च आमच्या मुंबईला मंत्रालयावर जाणार आहे हा लाँग मार्च उद्या सात तारखेला नाशिक जिल्ह्यामध्ये येणार आहे आमच्या मागण्या ज्या आहेत जे पोलीसवाल्यांमुळं सोमनाथचा जीव गेला आहे ज्या पोलीसवाल्यांनी महिलांना मारले ज्या पोलिसांनी आमच्या ग्रीम सैनिकांना आम मारले मार ते सगळे पोलिसवाले जोपर्यंत रिमूव्ह फ्रॉम सर्विस होत नाही यांच्यावर मनुष्यवादाचा गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत हा लाँग मार्च थांबणार नाही आणि ज्यांनी संविधाची उत्तर केली असा दत्ता सोपन पवार याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल होत नाही तो हा लाँग मार्च थांबणार नाही हा लाँग मार्च असाच मुंबई पण जात राहील नाशिकच्या माझ्या हजारो लाखो विक्ष निकाला विनंती की आपण या लाँग मार्चमध्ये सहभागी व्हा आणि संविधान वाचवण्यासाठी आमच्या या लाँग मार्चमध्ये सहभागी होऊन आम्हाला मदत करा नाशिकमध्ये रूट कसा अस नांदूर नाकापासून मिरची हॉटेल सिग्नल हडगाव नाका द्वारका सर्कल सारडा सर्कल गजमाळ भिमवाडी खडमाळी सिग्नल त्यानंतर शालीमाल इथे डॉक्टर बाबासामकर पुतळा त्या ठिकाणी सभा होणार आहे त्र्यंबक नाका सिग्नल गडकरी चौक सिग्नल क्रांतीबा ज्योतिबा फुले जनज्योती सावित्राबाई फुले पुतळा बॉम्बे नाका लेखानगर राणेनगर पातळी फाटा डॉक्टर बाबासामकर पुतळा त्यानंतर बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराज पुतळा पातळी फाटा त्रिशरद उद्दलिनी येथे आमचा नाशिक या ठिकाणी सात तारखेला मुक्काम होणार आहे आणि आठ तारखेला आम्ही तिथून पुढं मुंबईला जाणार